फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळाच्या अकराव्या साहित्य संमेलनाची थीम काय आहे आणि आता जी हसीना शेख या मॅडमची बिनविरोध निवड झाली, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
गेल्या दहा वर्षापासून भोरमध्ये फुले शाहू आंबेडकर विचार संमेलन आपलं संपन्न होत असतं. यंदाचं ते अकरावं वर्ष आहे. या अकराव्या वर्षामध्ये जे मागे विविध स्वरूपाचे विषय विषय अंकित करून जी संमेलनं पार पडली, त्याच पद्धतीनं अकरावं संमेलन हे पार पडेल. विविध विचारप्रवाह समाजामध्ये अस्तित्वात असतात आहेत, त्यामधला वारकरी संप्रदाय हा एक आहे. वारकरी संप्रदाय आणि बहुजन समाजाच्या चळवळीचं जे काही नातं आहे आणि ते नातं पुन्हा संविधानापर्यंत, बाबासाहेबांपर्यंत कसं पोचतं याची एक भूमिका, व्यापक स्वरूपातली भूमिका मांडण्याची एक योजना अकराव्या स संमेलनामध्ये आपण योजलेली आहे. खरं तर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक संतांचे अभंग, त्यांच्या रचना त्यांना मुखोद्गत होत्या, त्यांचा खूप त्याच्यावरचा प्रगाढ अभ्यास होता. त्यांची जी वृत्तपत्र आलीत, मूकनायक किंवा बहिष्कृत भारत, त्याला संत साहित्यामधल्या विद्रोही तुकारामांच्या, संत संत तुकारामांच्या अभंगांमधल्या काही ओळी घेऊन त्यांची दिशा त्यांनी स्पष्ट केलेली होती आणि त्याच्यामुळं हा एक मध्यवर्ती विषयाचा भाग घेऊन यंदाचं संमेलन आपण संपन्न करणार आहोत. राहिला भाग अध्यक्षपदाचा, गेल्या अनेक वर्षांपासून हसीना शेख मॅडम या संमेलनाचा एक अविभाज्य भाग राहिलेले आहेत आणि दरवर्षी कोणा नाही कोणाच्या गळ्यामध्ये संयोजन समितीच्या अध्यक्षपदाची माळ पडतच असते. यंदा त्या अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झालेली आहे. ही निवड सर्व धर्म समभावाच्या व्यापक दृष्टिकोनातून आणि संविधानाला आणि फुले शाहू आंबेडकर विचार चळवळीला मानवणारी भूमिका घेऊन त्यांची निवड झालेली आहे. ही यामधली अधोरेखित करण्यासारखी ही बाब आहे. हसीना शेख मॅडम ज्या आता यापुढं जोमानं कार्य करतील आणि अकरावं संमेलन त्यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होईल, त्याच्या त्यांच्या कार्यासाठी मनापासून मी शुभेच्छा देतो.
प्रथम मी मंडळाचे आभार व्यक्त करते, कारण हे खूप मोठं कार्य आहे जे साहित्य संमेलनाच्या माध्यमातून विचार प्रसारक म्हणजे म मंडळाचे जे काम आहे की आपलं फुले शाहू आंबेडकर यांचे विचार सर्वसामान्यापर्यंत पोचवायचे आहे, ही आत्ता काळाची गरज आहे. आणि हे साहित्य संमेलनच महत्त्वाचं आहे की साहित्य संमेलनाच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोचता येतं आणि मोठमोठे विचारवंत येऊन महामानवांची पूर्ण माहिती देतात, लोकांना सांगतात की महामानवांनी काय केलं आप आपल्यासाठी, की आपण एक स्वतंत्र कसं जगता येईल आपल्याला, आपल्याला व्यक्तिमत्व आपलं कसं कसं असलं पाहिजे, किंवा आपण जे ह्या समाजात आता वावरतो ते ह्या समाजात आत्ता समाजात काय गरज आहे, कुठल्या ह्याची गरज आहे, की आपण समाजासाठी काय करू शकतो, की आत्ताची जी नवीन पिढी आहे कुठंतरी अंधारात भरकटत आहे, तर ह्या नवीन पिढीला महामानवांची माहिती देण्यासाठी की महामानवांनी आपल्यासाठी काय केलं, आपण कसं वागलं पाहिजे किंवा समाजात सर्वांना एक माणूस म्हणून कसं जगता येईल हे मानवा महामानवांनी सांगितलं आहे. ह्या महामानवाचे विचार आपल्याला त्या लोकांपर्यंत पोहोचवायचे की आज ती खूप म्हणजे खूप काळाची गरज आहे. आपण सर्वत्र पाहत आहोत की आज खूप काही विचित्र गोष्टी आपल्या कानावर येतात. महिलां महिलांच्यावर अत्याचार होणं, गोरगरिबांच्यावर अत्याचार होणं, महागाईचा विषय असेल, बेरोजगारीचा विषय असेल, आत्महत्यांचा विषय असेल, हे खूप साऱ्या गोष्टी ह्या गोष्टीला जोडलेल्या आहेत. का तर ह्यांचे जेव्हा विचार त्यांच्या कानावर पडतील तेव्हा त्यांना माहीत पडेल की आपल्याला काय करायचं आहे. हे जे आपल्याला स्वतंत्र भेटलेली आहे की आपण एक मतदान करायचा हक्क जो आपल्याला मिळालेला आहे किंवा आपल्याला स्वतःची निर्णय घ्यायचा हक्क मिळालेला आहे तो आपण कुठं वापरला पाहिजे, तर हे आत्ता कळत नाही आत्ताच्या नवीन पिढीला आणि हे त्यांना कळावं म्हणून तर हे आपण साहित्य संमेलन भरवतो. आणि या साहित्य संमेलनाची मी अध्यक्ष झाली त्याबद्दल तर मला खूप खूप आनंद झालेला आहे. आणि मला असं वाटतं की हे एक खूप मोठं पद आहे, खूपच मोठं पद आहे की मान महामानवाचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं जो साहित्य संमेलन आहे त्याची मी अध्यक्ष आहे.
मॅडम, संयोजक समितीच्या मीटिंगमध्ये तुमची बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल तुम्हाला काय वाटलं?
हां, बिनविरोध निवड हे जे संमेलन आहे, हे जे आमची समिती आहे ना, ह्या समितीत कधीच म्हणजे असं काय नाही तुला मला असं काहीच नसतं. जे सर्व लोक म्हणजे असं नाही का सर्व मते एकदम सर्वांनीच नाही ह्यांना करायचं असं, म्हणजे असं कुणाबद्दल असं विरोध असा काही नसतो. की ज्याचं कसं आपण राजकारणात बघतो इथं तिथं की हे हे मला पाहिजे त्याला पाहिजे, असं ह्या समितीत आमच्या होत नाही कधी. का तर ही समितीच अशा मानवांच्या नावाखाली जी विचारांच्या खाली चालते की इथं फक्त समर्पण करायचं आहे, इथून काय अपेक्षा नाही आहे कुणाच्याच नसतात.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आम्हाला वेळ दिला. आमच्या न्यूज चॅनलतर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
सर, आता झालेल्या संयोजक समितीच्या मीटिंगमध्ये हसीना शेख मॅडमची अध्यक्षपदी म- अकराव्या फुले शाहू विचार प्रसारक मंडळाच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. का निवड झाली बिनविरोध, असं काय वाटतं तुम्हाला?
गेली दहा वर्ष आपण भोर शहरामध्ये फुले शाहू आंबेडकर विचार प्रसार साहित्य संमेलन भरवतो. अत्यंत यशस्वीरित्या साहित्य संमेलनं ही भरल्या भरवली गेली आहेत आणि पहिल्या संमेलनापासून हसीनाताईंनी जो त्यांचा सहभाग आहे, त्यांचं जे योगदान आहे, ते योगदान अत्यंत यशस्वीरित्या आणि पूर्णपणे हे योगदान त्यांनी आपल्या या कार्यक्रमासाठी दिलेलं आहे. आणि त्या एक अत्यंत यशस्वी कार्यकर्त्या आहेत, मुस्लिम समाजाच्या आहेत म्हणून त्यांची निवड केली अशातली गोष्ट नाही आहे, पण त्या धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत आणि मूळ म्हणजे संपूर्ण समाजाला, मग तो अल्पसंख्याक असो किंवा बहुसंख्याक असो किंवा दलित वर्ग असो, फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा मानणारा जो प्रमुख कार्यकर्ता आहे अशा प्रकारचे कार्यकर्ते ते आहेत आणि त्याच्यासाठी त्या त्यांच्या आयुष्य त्यांचं आयुष्य आम्ही आत्तापर्यंत बघितलं आहे किंवा त्यांनी काम केलेलं आम्ही बघितलेलं आहे. आणि हे काम करत असताना असं जाणवलं की त्यांनासुद्धा आपल्याला कुठेतरी संधी द्यायला पाहिजे आणि ही संधी देऊन हे अकरावं साहित्य संमेलन त्या नक्की यशस्वीरित्या पार पडतील याची आम्हाला खात्री वाटली, म्हणून आम्ही त्यांना बिनविरोध निवडून दिलं.
हे विचार साहित्य संमेलन अकरा वर्ष सतत चाललेलं आहे आणि खरोखर इथल्या कार्यकर्त्यांची जिद्द, या इथल्या कार्यकर्त्यांची चिकाटी याच्या बळावर हे अकरावं विचार संमेलन सम्मे संमत होत आहे. तर अशा ह्या विचार साहित्य संमेलनाला माझ्याकडून त्यांच्या कार्यकारिणीला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. जय भीम. धन्यवाद.
अकराव्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचार प्रसारक साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी हसीना शेख मॅडमची निवड झाली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खऱ्या अर्थाने भारतीय संविधानाप्रमाणे स्त्रीलासुद्धा जे प्राधान्य मिळायला पाहिजे ते फुले शाहू आंबेडकर विचार प्रसारक मंडळ भोर यांनी साहित्य संमेलनाच्या अकराव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा हसीनाताई शेख यांना केलं. त्यांनी महिलांकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो आपल्या या कार्यक्रमाच्या रूपाने लोकांपुढे ठेवलेला आहे. याला बळकटी देण्यासाठी आपण सर्व मंडळी या साहित्य संमेलनामध्ये महिलांचं जे थोर कार्य आहे त्या थोर कार्याला उजाळा देण्यासाठी अध्यक्षपदी ज्यांची निवड झाली त्यांना साथ देणं हे गरजेचं आहे आणि मोलाचं आहे. त्यांना मी अध्यक्षपदासाठी या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद.